डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अ, चे अ, सन्माननीय कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांच्या संकल्पनेतून, ज्या ज्यांनी ही मूळ संकल्पना मांडली, त्यांची संकल्पनेतून आपण आज अ, रत्नागिरी जिल्ह्यातील अठ्ठावीस जी कृषी मंडळ आहेत त्या मंडळामध्ये शेतकरी अ, मेळाव्यांचं आयोजन करण्यात आले येणार आहे. त्याच्यात कालच या अ, शेतकरी मेळाव्यांचा शुभारंभ अ, अ, कुलगुरू यांच्या हस्ते आणि जिल्हा बँकेचे अ, अध्यक्ष कृषीतज्ञ अ, कृषीभूषण डॉक्टर तानाजीराव चोरगे यांच्या हस्ते जा दापोली येथे झालं. आणि आज आपण इथे या सवणस गावी या अ, खेड मंडळामधलं जे सवणस अ, कृषी मंडळ आहे तिथे आपण आज हा शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. आणि जिल्हा बँकेच्या वतीने जिल्हा बँक ह्याला आपल्याला जे सगळं फायनान्स सपोर्ट आहे हा जिल्हा बँकेने केलेला आहे. आणि आपण ह्या ह्याच्या माध्यमातून कृषी विभाग आणि विद्यापीठ याच्या माध्यमातून ह्या अशा खेडेगावापर्यंत जी मूळ कुलगुरूंची संकल्पना आहे की आपण शेतकऱ्यांच्या अतिशय दुर्गम भागातील शेतकऱ्यांपर्यंत, कारण विद्यापीठाच्या शे कार्यक्षेत्रात येणारी जी दुर्गम भाग आहे तिथे विद्यापीठाचं कार्य हे जे आहे संशोधन आहे हे त्या प्रमाणात प्रभावीपणे पोहोचलेलं नाही. आणि ते प्रभावीपणे पोहोचण्यासाठी आदरणीय कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांची जी संकल्पना आहे ती आपण प्रत्यक्षात आजपासून आपण उतरवत आहोत आणि त्याचा शुभारंभ म्हणजे काल झालेला आहे आणि आज आपण सवणस गावी आहोत आणि त्यांच्या शुभ संकल्पनेनुसार आपण इथे प्रदर्शन मांडलेलं आहे. जिल्हा बँकेचे अधिकारी येऊन वेगवेगळ्या कृषीच्या योजनांमध्ये फायनान्स कसं केलं जातं त्याच्याविषयी सांगितलेलं आहे. आत्ताच आपण सगळे हा आमचे विद्यापीठ शास्त्रज्ञ आहेत, डॉक्टर आयरे सर आहेत, डॉक्टर खानविलकर सर आहेत, डॉक्टर चव्हाण सर आहेत, डॉक्टर भारंबे आहेत, तसेच डॉक्टर सिद्धेश आहेत, यांनी आपल्याला सगळ्यांना अतिशय सुंदर माहिती दिलेली आहे आणि त्याचा उपयोग ह्या सवणस गावी नक्कीच होईल आणि हे विद्यापीठाचं काही ना काही ह्याच्यातनं आपल्या ह्या गावामध्ये विद्यापीठाच्या तंत्रज्ञानाचा फायदा होईल ह्या हेतूने आपण हा मेळावा आयोजित केलेला.